हॅलो
हां बोला.
सर, नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, महाराष्ट्रभर शेतकरी पावसाला खूप त्रासलेले आहेत. अ, हवामान अंदाज कसा राहील, म्हणजे एकंदरीत उघाड वगैरे असं काही आहे का आता?
हो हो. आता उघाड एक समजा आता थोडंसं का होईना पण एक आनंदाची बातमी अशी आहे की मराठवाडा विदर्भात सात तारखेपासून पावसाला फार प्रमाण कमी होतं आहे.
सात तारखेपासून.
हो, सात तारखेपासून पावसाला प्रमाण कमी होतं आहे. ते ते साधारण बारा तारखेपर्यंत आपणास बघावयास मिळेल.
ही उघाडाची सुरुवात कोणत्या जिल्ह्यापासून म्हणजे कसं राहील सर सात तारखेपासून? मा म्हणजे मराठवाड्याचं सांगा सुरुवातीला कसं राहील?
मराठवाड्याचा जर विचार केला तर जवळपास संपूर्ण मराठवाड्यामध्ये याचा फायदा होणार आहे.
बर.
फक्त जो दक्षिणी जो भाग आहे धाराशिव वगैरे तर तिथे थोडं ढगाळ वातावरण जास्त राहील.
हां हां. बर.
सोलापूर वगैरे या परिसरामध्ये पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडंसं पा हे जास्त होईल.
ओके.
बाकी विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आता पावसाचं प्रमाण अत्यल्प होत आहे. फक्त स्थानिक वातावरणामध्येच दुपारनंतर पाऊस शक्य आहे.
ओके. पण सर सात तारखेपर्यंतच हा पाऊस राहील का मराठवाडा आणि विदर्भात?
हो, कारण हो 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 राहील, नंतर उघाड राहील.
नंतर उघाड? बर बर. आणि सर ही जी उघाड आहे ती किती याची राहील, म्हणजे किती दिवसांची राहील बरं?
हो, पाच दिवस मिळते साधारण.
पाच दिवसाची उघाड राहील नंतर?
हो, कारण बारा तारखेला कमी दाब पण पुन्हा बनतोय बंगालच्या उपसागरामध्ये, त्याचा प्रभाव म्हणून चौदा ते एकोणीस पुन्हा जोरदार पाऊस राहील, तो संपूर्ण महाराष्ट्रात राहील.
हम्म. म्हणजे पुन्हा ओके. म्हणजे नंतर पुन्हा पाऊस केव्हा चालू होणार आहे?
हो,
सात तारखेनंतर पाच दिवस उघाड राहील, नंतर पा
हां, सात सात तारखेनंतर बारापर्यंत आपणास उघाड बघायला मिळेल.
हां
नंतर बारा तारखेला कमी दाब बनतोय बंगालच्या उपसागरामध्ये, तर साधारण आपल्याकडे मराठवाडा, विदर्भ म्हणा, पश्चिम महाराष्ट्र आणि इकडे उत्तर महाराष्ट्रावर नगर, पुणे, नाशिक, तर चौदा ते एकोणीस सप्टेंबर जोरदार पाऊस बघायला मिळेल संपूर्ण विभागामध्ये.
हां. ओके. बर. बारा नंतर का?
हो, बारा नंतर.
Okay okay. आणि परतीचा पावसाचं काय सर?
परतीचं पावसाचं साधारण आपण सतरा ऑक्टोबर तारीख दिलेली आहे राजस्थानमधून माघारी फिरण्याची, तर त्यामध्ये झालंच तर तीन दिवसाचा डिले होऊ शकतो, म्हणजे साधारण वीस सप्टेंबरपासून मान्सूनची वारे माघारी फिरू शकतात.
ओके. बरोबर.
हो,
आणखी काही सर वेगळा विशेष असं काही?
विशेषतः आता सध्या सगळेजण पाऊस थांबायची वाट बघताय, तर त्यांना एक आनंदाची बातमी की जसं सात तारखेपासून पाऊस कमी होतोय.
ओके. नक्कीच नक्कीच.
हो
खूप खूप धन्यवाद सर. नक्कीच तुमचे अंदाज, पावसाचे अंदाज किंवा हवामान अंदाज खरोखर म्हणजे खरे ठरतात आणि अंदाज हे परफेक्ट शंभर टक्के बरोबर येत आहेत असे शेतकऱ्यांकडून सुद्धा एक प्रतिक्रिया येत आहेत.
हो हो,
नक्कीच सर, धन्यवाद.
चालेल, चालेल.